प्रणाम पहिला माता पित्यांना आहे, प्रणाम पहिला माता पित्यांना आहे, त्यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने रस्ता फुलांचा बनला आहे, रस्ता फुलांचा बनला आहे. रसिक हो तुम्हाला कवी मनाचा मुजरा आहे, रसिक हो तुम्हाला कवी मनाचा मुजरा आहे. <clears throat> मित्रांनो, आज रोजीला मी अतिशय वात्सल्यपूर्ण आणि त्रिलोकामध्ये महान अशा एका विषयावरती एक कविता मी इथे सादर करणार आहे आणि ती म्हणजे या त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ असं असलेलं आईचं वात्सल्य, म्हणजेच आपली आई. आई ही काय असते किंवा आई म्हणजेच काय, जे मला भावली, अनुभवली, ती मी या ठिकाणी शब्दामध्ये मांडण्याचा मी इथं प्रयत्न करतोय. मित्रांनो, आईचं वर्णन, आईचं महत्त्व जगामध्ये कोणीही स्पष्ट करू शकत नाही आणि हे जो आपण विधाता म्हणतो त्यानेही या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तेव्हा या त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ असलेल्या अशा मातृत्व शक्तीला, त्या मातेच्या वात्सल्याला मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि मला माता म्हणजेच आई कशी भावली ती मी या ठिकाणी शब्दामध्ये मांडण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आपण ही कविता शेवटपर्यंत पाहावी, ऐकावी अशी मी आपणास विनंती करतो आणि आपल्या प्रतिक्रिया नक्कीच मला कळवाव्यात. तर आपण कविता ऐकूया. ही कविता मी महाविद्यालयीन जीवनामध्ये लिहिलेली ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे आई आहे कृपा सावली. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली.
आई आहे कापुराची ज्योत, ती जळते शिल्लक नाही उरत. आई आहे कापुराची ज्योत, ती जळते शिल्लक नाही उरत. आई स्व घेते कष्ट दुःख, आई स्व घेते कष्ट दुःख, लेकरांना देते अतिसुख, लेकरांना देते अतिसुख. जैसे चंदनासी उगाळिता, जैसे चंदनासी उगाळिता, तो देय अति सुगंधिता, तो देय अति सुगंधिता. आई स्व अति कष्ट करुनी झिजते, आई स्व अति कष्ट करुनी झिजते, लेकरांना शिकवणी शहाणे करते, लेकरांना शिकवणी शहाणे करते. बाळ जेव्हा आजारी होते, बाळ जेव्हा आजारी होते, आई वेडी होऊन जाते, आई वेडी होऊन जाते. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. आई प्रकाश देण्या नयनांचे दिवे करी, आई प्रकाश देण्या नयनांची दिवे करी. आई झुला देण्या करांची पाळणे करी, आई झुला देण्या करांची पाळणे करी. प्रेमे स्तनपान करुनिया बाळासी, प्रेमे स्तनपान करुनिया बाळासी, तृप्ती देई त्याच्या आत्म्याशी, तृप्ती देई त्याच्या आत्म्याशी. सेवा करीती रात्रंदिनी, सेवा करीती रात्रंदिनी, नाही स्वार्थ तिच्या मनी, नाही स्वार्थ तिच्या मनी. आईचे गुणवर्णन करावयास, आईचे गुणवर्णन करावयास, न होई सहस्त्रमुख शेषास, न होई सहस्त्रमुख शेषास. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. आला जरी ब्रह्म लेखणी घेऊन या, आला जरी ब्रह्म लेखणी घेऊन या, धरती अपुरी पडेल लिहावया, धरती अपुरी पडेल लिहावया. आईचे प्रेम सप्तसागराहुनी मोठे, आईचे प्रेम सप्तसागराहुनी मोठे, हे तरी आहे सर्व खोटे, हे तरी आहे सर्व खोटे. आईचे प्रेम आहे विश्वाहुनी मोठे, आईचे प्रेम आहे विश्वाहुनी मोठे. माता पित्याचे आहे हे ऋण मोठे, माता पित्याचे आहे हे ऋण मोठे, कोण्याही पुत्रासी न फिटे, कोण्याही पुत्रासी न फिटे. आई तुला कोटी कोटी प्रणाम, आई तुला कोटी कोटी प्रणाम. आई तुझ कृपेने आहे मी समाधान, आई तुझ कृपेने आहे मी समाधान. आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली, आई आहे कृपा सावली, आई आहे गुरुमाऊली. धन्यवाद मित्रांनो, आपण शेवटपर्यंत मी गायलेली कविता आपण ऐकली. ही आईविषयी असणारी माझी भावना मी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि हे सर्व मातृशक्तीला, सर्व मातेच्या चरणी हे अर्पण या ठिकाणी मी करतो. आपणास ही कविता कशी वाटली, ती आवडली की नाही, याबद्दल नक्कीच मला कळवावे, आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात आणि आपणास आवडली तर नक्कीच ही कविता शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.